नमस्कार, माझं एक गाणं आहे सांग सांग देवा कसं मी जीवन जगू. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ऐकूया सांग सांग देवा कसं मी जीवन जगू एक गाणं. सांग सांग देवा, सांग सांग देवा कसं मी जीवन जगू, पैका कुठून आणू, लेकरा बाळाचं भविष्य कसं घडू, पैका कुठून आणू, लेकरा बाळाचं भविष्य कसं घडू. महाग महाग सर्वच आहे महाग, कष्ट किती करू घाम किती गाळू, कष्ट किती करू घाम किती गाळू. सांग सांग देवा कसं मी जीवन जगू, सांग सांग देवा कसं मी जीवन जगू. कमवले जेवढे मिळवले जेवढे जाते किरायात दवाखान्यात, कमवले जेवढे मिळवले जेवढे जाते किरायात दवाखान्यात, लाईट बिल भरण्यात, कसा मग मी माझं पोट भरू, कसा मग मी माझं पोट भरू. सांग सांग देवा कसं मी जीवन जगू, सांग सांग देवा कसं मी जीवन जगू. उरले जेवढे पैसे काही येईना त्यात, उरले जेवढे पैसे काही येईना त्यात, भरभर जातात पैसे कशा न कशात, मग खाण्यापिण्यास कुठून आणू, मग खाण्यापिण्यास कुठून आणू. सांग सांग देवा कसं मी जीवन जगू, सांग सांग देवा कसं मी जीवन जगू. ज्वारी महाग गहू महाग, ज्वारी महाग गहू महाग, डाळी महाग, सर्वच्या सर्वच महाग. भाजीपाला असो कपडे असो तेल या सिलेंडर असो, सर्वच महाग महाग. मग मी कशा कशात ॲडजस्ट करू, मग मी कशा कशात ॲडजस्ट करू. सांग सांग देवा कसं मी जीवन जगू, सांग सांग देवा कसं मी जीवन जगू. तेल गेले टोकावर दवाखाना गेलाय शिखरावर, तेल गेले टोकावर दवाखाना गेलाय शिखरावर, रोजच्या दैनंदिन वस्तू पोहोचल्या टोकावर. मग सांग सांग देवा कसं जगू कसं राहू, मग सांग सांग देवा कसं जगू कसं राहू. सांग सांग देवा कसं मी जीवन जगू, सांग सांग देवा कसं मी जीवन जगू, सांग सांग देवा कसं मी जीवन जगू. कमी कर कमी कर देवा थोडी महागाई कमी कर, कमी कर कमी कर देवा थोडी महागाई कमी कर. मिळू दे शांती मिळू दे आराम, दूर कर दूर कर माझी चिंता काळजी. आणखी किती मी त्रास सहन करू, आणखी किती मी त्रास सहन करू. सांग सांग देवा कसं मी जीवन जगू, सांग सांग देवा कसं मी जीवन जगू. पैका कुठून आणू लेकराबाळाचं भविष्य कसं घडू? महाग महाग सर्वच आहे महाग. कष्ट किती करू, घाम किती गाळू, कष्ट किती करू, घाम किती गाळू. सांग सांग देवा,कसं मी जीवन जगू? सांग सांग देवा,कसं मी जीवन जगू? अशा प्रकारे गाणं होतं. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करू विसरू नका. धन्यवाद.